हळदीचे पानं सुकलेले दिसले आणि हळद काढायला सुरुवात केली. पूर्ण पानं सुकलेले नव्हते, पण यावेळेस आहे ना मला घाई खूप झाली होती, कारण एखाद्या गोष्टीची आपल्याला कशी घाई होती किती मिळेल असं, किंवा सुकलेली हळद कशी असते हे बघण्याचं होतं. याच्या पहिले एवढीशी मिळाली होती, पण मी अशी काही वाट बघायची नाही आणि झाडं खराब झाले की ते भिडून जायची. मला पण एवढीशीच मिळाली होती, पण पहिल्यांदाच मी एवढी हळद बघितली आणि तेही वेस्ट मटेरियलमध्ये. काही वस्तूचे हे बॉक्स आलेले होते, पण हे ना हे किचन वेस्ट वगैरे याचे यात खत खूप छान तयार झालं होतं. त्याच्यानंतर हे हळद लागल्या गेली होती त्याच्यामध्ये आणि नं म्हणूनच ही एवढी मिळाली असेल. पण इतकुशा हळदीपासून आपल्याला एवढं मिळते म्हणून हे पहिल्यांदाच मी बघितलं. म्हणजे आपल्याला जमीन किती भरपूर देत असेल, थोडी मेहनत केली ना तर एकाच वस्तूपासून किती मिळते हे मला आज कळलं. आणि तुम्ही बघू शकता मला खूप मेहनत लागत आहे, कारण खूप फिट्ट याच्या गाठी अशा आतमध्ये जमिनीत तयार झाल्या होत्या. आणि तशी हळद वर येत होती आणि तशी मात्र माझा उत्साह अजूनच आशा वाढत होती, अजून मिळेल अजून मिळेल असं असते ना, थोडं मिळालं की आपल्याला वाटतं अजून मिळेल, तशासारखंच होतं. आणि भरपूर ते निघतच निघत होते. मला पण सुद्धा वाटलं नाही एवढी निघाल्यावर मला वाटलं आता झाली असेल, आता नसेल, पण मी तिकडच्या साईडनं बघितले ना परत लागत होती अशी आतमध्ये आहे म्हणून. आणि भरपूर हळद मिळाली बघा. अजून दोन चार दिवस राहू दिलं असं चाललं असतं, पण मी घाई केली थोडी. पण खूप हळद तयार झालेली होती मात्र आतमध्ये. आणि हळद किती गुणकारी असते आपल्या सर्वांनाच माहीत आहे आरोग्यासाठी. काही दिवसापूर्वी मी पेपरमध्ये पण वाचलं बरीचशी अशी हळदीबद्दल माहिती. हिवाळ्यात तर चांगली असते दुधामध्ये वगैरे द्यायला, चहामध्ये पण आपण टाकू शकतो अद्रकसारखे. आणि नंतर ही रोगप्रतिकारशक्ती पण आपली खूप वाढते आणि थंडीच्या दिवसात गरम असते. आणि घरची हळद इतका सुगंध येत होता ना हिचा, कारण जमिनीतून लगेच निघाली. रंग पण खूप डार्क पिवळा असा होता. आणि मेहनतीचं फळ बघून मला तर खरंच खूप आश्चर्य वाटलं आज, आणि तुम्हाला कधी दाखवते असं पण वाटलं. आणि पुढच्या वर्षी मात्र आता माझा माझा छंद अजून वाढेल हा, कारण हळद मी आता पुढच्या वर्षी जास्त लावेल. इथं बघा हे झाड हिरवं होतं ना, त्याच्यामुळे याची हळद तयार झालेली नव्हती आणि हे खूप कच्चीसुद्धा होती, हे पण मला समजलं. म्हणजे एक नवीन अनुभव मला आलेला आहे. आता मी काय करेल, पूर्ण पानं सुकल्याशिवाय हळद काढणार नाही आणि पुढच्या वर्षी अजून छान हळद लावेल. हळद लावताना थोडी माती भुसभुशीत असली ना, कंद कोणते पण असले ना तर ते जमिनीत छान येतात, हे पण लक्षात आलेलं आहे आज. आणि ही हळद थोडीशी मिळाली इकडच्या ह्याच्यात, एका ह्याच्यात छान मिळाली आणि एका ह्याच्यात एकदम थोडीशी मिळाली. एकच झाड होतं, कारण याच्यात लावलेला एक छोटासा तुकडा होता, तो पण मला लक्षात आला आहे, कारण तो जुना झालेला होता. पण मला मात्र आशा मी संपत नव्हती. बघा मी बघतच होती निघते का म्हणून. आणि सर्व मग बघून झालं. मग याच्यात मला वाटलं काही तयारच नव्हती झालं, कारण काही दिवस राहू द्यायला पाहिजे होती मी हे. पण इकडच्या याच्यात एवढी हळद बघून मला मात्र खूप आनंद झाला. मी तुम्हाला दाखवते आता ते स्वच्छ करून धुवून वगैरे किती आपली हळद तयार झाली असं तुम्हाला पण दाखवते. आणि तुम्हाला पण मग लावण्याचं एक नवीन हे मिळेल, हळद लावण्याचे, हळद कशी तयार होते वगैरे.
अद्रक पण अशाच पद्धतीने तयार होते. आणि हे बी आणायला मात्र आपल्याला काही बाहेर जावं लागत नाही, घरच्याच वस्तूचा उपयोग करू शकतो आपण. थोडंसंच ह अद्रक किंवा हळद लावली तर हे मिळत असते, फक्त चांगल्या टाईमवर लावायचं, म्हणजे हळद आणि अद्रक तयार व्हायला मात्र बराचसा वेळ लागत असतो. मला वाटते हे मी मेमध्ये वगैरे लावलेलं असेल बहुतेक, कारण मी ते काही असं लिहून वगैरे ठेवलेलं नाही आहे, तारीख लक्षात नाही आहे अशी कधी लावलेलं होतं तर, पण बऱ्याच दिवसानंतर हे असं जमिनीत तयार होते. आणि आता स्वच्छ अशी हळद आपली धुवून घेतलेली आहे मी बघा. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आहे हळदीचा. पुढच्या वर्षी आता भरपूर लावायची आशा माझी वाटली आणि हे छान असा हळदीचा मी उपयोग करणार आहे. थोडंसं असं लोणचं करेल किंवा मग बाकीच्या वस्तू ते उपयोग येते आणि बागकामामध्ये तर उपयुक्त असतेच ही हळद. बघा मी हे दाखवत आहे, बघा एकच गाठ किती मोठी झालेली आहे ही हळदीची तयार. वजन बघा तर भरपूर होतं, अर्धा किलो किंवा अर्धा किलोच्या वर असू शकते वजनाला. छोटासा व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय.